नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल वसुंधरामध्ये. आज आपण आलेलो आहोत कन्नमर हेटी भिवापूर येथील संजय गळाट यांच्या गोठ्यावर. येथे अनेक वर्षापासून 100पेक्षा जास्त गवळाऊ गोवंशाची संगोपन संजय भाऊ करत आहेत. आपण सध्या ही बघत असलेली गाय ही अनेक अनेक पशु प्रदर्शनीमध्ये क्रमांक घेतलेले आहे आणि अनेक पदक स्वतःच्या नावे या गायीने केलेले आहे. जसे की शिर्डी, अमरावती, परभणी अशा अनेक पशु प्रदर्शनी या गायीने नंबर पटकावून आपल्या मालकाचे नाव केलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण येथील जवळपास सर्वच गोवंशाची तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जे गोठ्याची रचना आहे ही प्राकृतिक आहे. इथे जास्त पैसे गोठ्याच्या बांधकामात न गुंतवता गोवंशाला प्राकृतिक वातावरण ठेवण्याचा एक प्रयत्न संजय भाऊद्वारे केलेला आहे. अशा प्रकारच्या वातावरणात आपल्या देशी गोवंशाचं पुढील भविष्य प्रकाशित होईल असं मला वाटते, कारण इथे मुबलक प्रमाणात चारा पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दरम्यान असतो. फक्त उन्हाळ्याच्या दरम्यान थोडा इथं त्यांना चाऱ्यासाठी प्रश्न उद्भवतो. संजय भाऊंनी अनेक गायी येथे असलेल्या ज्या कत्तलखान्यात जात होत्या त्या तिथून खरेदी करून त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारच्या नवीन पिढीचा इथे तयार करण्याचा प्रयत्न संजय भाऊद्वारे चालू आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, मागील काही वर्षापासून संकरीकरणाच्या प्रक्रियेमुळे आपल्या भारतीय देशी गोवंशात गवळाऊ आणि इतर देशी गोवंशांना त्याचा फार मोठा नुकसान सोसावे लागले आहे. हा नंदी बघू शकता, हा पुढील किशोर अवस्थेतील एक वळू आहे, जो की भविष्यात गवळाऊ संगोपनात एक महत्त्वाची भूमिका ठरवू शकतो. येथील असलेल्या गाई संजय भाऊंच्या गोठ्यातील काही खास गायी आहेत, म्हणजे त्यांची तुम्ही शरीराचा बांधा, शिंगाची रचना आणि दूध उत्पादनातही त्या बऱ्यापैकी आहेत. ही जी गाय आपण आता व्हिडिओमध्ये बघत आहे, ही यांच्याकडे असलेला जो राजा नंदी आहे त्या नंदीची आई आहे. तो सध्या गोवंश सुधारण्यासाठी दुसऱ्या गावात पाठवला गेलेला आहे, म्हणून आज आपण त्याचे दर्शन आपण करू शकलेलो नाही. तरी मी ते एक फोटोद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. संजय गळात जी NDDBद्वारे आपल्या गोठ्यातील ज्या दूध उत्पादनातील गायी आहेत त्यांची सुद्धा रेकॉर्ड NDDB आणि पशुपालक दोघांच्या माध्यमातून एक डाटा जमा करण्याचे एक चांगलं काम चालू आहे इथे. कवळाऊ गोवंश हा कमीत कमी आणि निकृष्ट दर्जाचा चारा देऊनसुद्धा एक चांगल्या प्रकारचे दूध देते. जरी ते कमी असले तरी ते अमृताप्रमाणे आहे. आणि या प्रकारच्या पहाडात चरून जे औषधीय वनस्पती चरून जे त्या दूध देतात ते जरी कमी असले तरी ते गुणवत्ता असते. हे बघा, त्यांनी अनेक प्रदर्शनीमध्ये मिळवलेले पदके. ही आहे त्यांच्या गोट्यावर येणारी गवळाऊ गोवंशाची पिढी, जी की चांगल्या प्रयत्नाच्या माध्यमातून ते दरवर्षीप्रमाणे त्याच्यात सुधार करण्याचा प्रयत्न करत आहेत.
अशा प्रकारच्या पशुपालकांमुळेच आज आपलं गवळाऊ पूर्वीच्या रूपात येईल अशी मी इच्छा बाळगतो. संजय भाऊंचे मी धन्यवाद मानतो की ते इतर विदेशी संकरित गोधनाच्या मागे न लागता ते आपली जे विदर्भाचे एक गवळाऊ गोवंश आहे त्याच्या संगोपनात आपला जीवन वाहून घेतलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि काही तुमचे प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तर चला मग मंडळी, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये गवळाविषयी नवीन माहितीसह. धन्यवाद.